नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही थोडीशी जाळीची वीण आहे, हे पहा. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. अतिशय विणायला सोपी आणि साधी वीण आहे ही, जास्त व्हेरिएशन याला नाही आहेत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे, हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण 4 ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी अगदी सुरुवातीला वीण सुरू करण्यापूर्वी एक ओळ ही सेटअप रो किंवा सुरुवातीची रो किंवा बेस रो म्हणून घालायची आहे. तर ही ओळ सगळी सुलट विणायची आहे. ही ओळ सुरुवातीला फक्त एकदाच घालायची आहे, रिपिटेशन करायचं नाही आहे या ओळीचं. सुरुवातीची ओळ पूर्ण सुलट विणून पूर्ण झालेली आहे. ही ओळ सुरुवातीला फक्त एकदाच घालायची आहे. पहिली ओळ ही राईट साईडला किंवा सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक टाका सुलट विणायचा. रिपिटेशन आता सुरू होणार आहे. शेवटचे 2 टाके उरेपर्यंत हेच रिपीट करायचं आहे. पहिला आणि दुसरा टाका, त्या टाक्यामधून अशी सुई घालायची, हा एक एक्स्ट्रा टाका विणायचा, त्यानंतर आत धागा घ्यायचा आणि हा जो पुढचा टाका आहे तो सुलट विणायचा. म्हणजेच इथे एकाचे 3 टाके झालेले दिसत आहे. हेच शेवटपर्यंत 2 टाके उरेपर्यंत रिपीट करायचं आहे. पहिल्या 2 टाक्यांमधून याप्रमाणे अशी सुई घालायची, हा टाका विणायचा, हा टाका काढायचा नाही, आत धागा घ्यायचा, यामुळे आणखीन एक एक्स्ट्रा टाका होईल. त्यानंतर पहिला टाका जो आहे तो सुलट विणायचा. एकूण 3 टाके होतात. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे.
शेवटचे 2 टाके राहिलेले आहेत. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा हा जो एक टाका आहे तो सुलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. ही सगळी ओळ उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. या ओळीला काहीही व्हेरिएशन नाही आहे. ही पूर्ण ओळ उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण उलट विणून पूर्ण झालेली आहे. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक टाका सुलट विणायचा. रिपिटेशन यानंतर सुरू होईल ते याप्रमाणे 3चा 1 पाठीमागून सुलट विणायचा आहे. याप्रमाणे 3 टाक्यांचा 1 पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ असेल. शेवटचा एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. रिपिटेशन हेच असणार आहे. एजिंगच्या टाक्याच्या आधी एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिल्या ओळीत जो आपण एका टाक्याचे 3 केलेले ते इथे 3चा 1 केल्यामुळे तो एकच टाका पुन्हा राहतो. 3चा 1 पाठीमागून सुलट विणायचा. पहिल्या ओळीत एकाचे 3 टाके झालेले होते, इथे 3चा 1 केल्यामुळे बरोबर हा एक टाका होतो. शेवटीही 3चा 1 पाठीमागून सुलट करायचा, एक टाका राहतो. हे रिपिटेशन संपल्यानंतरचा हा टाका आहे, तो एक सुलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. तिसऱ्या ओळी अखेर टाके संख्या जेवढी घातलेली असते तेवढीच राहते. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पण दुसऱ्या ओळीप्रमाणे पूर्ण उलट विणायची आहे. एजिंगचे टाके सोडून ही ओळ पूर्ण उलट विणायची. सगळे टाके उलट विणून झालेले आहेत. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. याच 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. आपण आणखीन काही ओळी घालून घेऊया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते. हे पहा, काही ओळी विणल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते.
खूप सुंदर दिसते ही वीण. थोडीशी जाळीची ही वीण आहे. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी, शालीसाठी, बाळाच्या मॅटिनी कोट्स वगैरे आपण विणतो त्यासाठी, त्याचप्रमाणे उन्हाळ्याचं विणकाम असेल तर त्यासाठी वापरू शकता. क्राफ्टसाठी सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.